नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, पेरू, हळद, वांगी आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. हरभऱ्याच्या दरात मागील काही आठवड्यांपासून काहीसे चढउतार सुरू आहेत. देशात पुरेसा साठा असल्याने दरावर दबाव आहे. सरकारने हरभरा आयातीवर केवळ 10% शुल्क लागू केलं. तसंच पिवळा वाटाणा आयात मुक्त आहे, याचा दबाव दरावर येतोय. सध्या बाजारात हरभरा 5200 ते 5500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभऱ्याला पुढे सध्या उठाव कमी असल्याचं व्यापारी सांगतात. तसंच आयातही सुरू आहे, पण सणांची मागणी आल्यानंतर दरात काहीशी सुधारणा होऊ शकते, मात्र फार मोठ्या तेजीची शक्यता कमीच आहे, असं हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. बाजारातील वांगीची मागणी टिकून आहे, मात्र वांगीच्या अवकेत चढ उतार दिसत आहेत, त्यामुळे दरही टिकून आहेत. मागील काही दिवसांमध्ये वांगी पिकाला पावसाचा फटका बसला. तसंच सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे कीड रोगाचाही प्रादुर्भाव आला होता, त्यामुळे आवक मर्यादित आहे. सध्या वांगी 2000 ते 2500 रुपयांनी विकली जाते. पुढील काही आठवडे वांगीची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाजारभाव काहीसे स्थिर दिसू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. बाजारातील पेरूची आवक मागील 3 आठवड्यांपासून मर्यादित दिसते. पावसामुळे पेरूला उठावही कमी आहे, मात्र आवक नगण्य पातळीवर होत असल्याने पेरूचे भाव तेजीत आहेत. पावसामुळे पेरू पिकाला राज्यातील बहुतांश भागात फटका बसला, त्यामुळे माल कमी निघतोय असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. सध्या पेरू 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. पेरूची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहणार आहे. दुसरीकडे पावसामुळे मागणीही मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात फार मोठ्या चढ उताराची शक्यता कमी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. हळदीचे भाव मागील 2 आठवड्यांपासून स्थिरावलेत. पावसामुळे लग्न सराईतून येणारी मागणी काहीशी कमी झाली आहे. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात निर्माण झालेल्या अनिश्चित परिस्थितीमुळे निर्यातीवरही परिणाम होतोय, याचा परिणाम दरावरही दिसतोय. हळदीचे भाव मागील महिनाभरात क्विंटल मागे 500 ते 1000 रुपयांनी कमी झालेत. सध्या हळद 11,000 ते 12,000 विकली जाते. हळदीची मागणी पुढील काही आठवडे वाढण्याची शक्यता दिसत नाहीये. सणांची मागणी आल्यानंतर ऑगस्टपासून मागणी आणि दरातही सुधारणा होऊ शकते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यानंतर मागील 3 दिवसांमध्ये कापसाच्या दरातही काहीशी सुधारणा पाहायला मिळाली. कच्च्या तेलाचे भाव वाढल्यानंतर पॉलिस्टरचेही भाव वाढले, परिणामी कापसापासून निर्मित कपड्याचेही भाव वाढले. आंतरराष्ट्रीय बाजारात आज कापसाचे वायदे 67 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते, तर देशात कापूस 7200 ते 7500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. बाजारातील कापसाची आवकही कमी झाली आहे, तर CCIची विक्री सुरळीत सुरू आहे. कापसाच्या भावात पुढील काळातही चढउतार राहू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.